नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यात मांसाहार का वर्ज्य असतो आणि श्रावणातील जेवणाचे काही विशिष्ट नियम जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशी झाली की वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. व्रतवैकल्यांचा महिना म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या महिन्यात प्रत्येक दिवस काहीतरी खास असतो आणि आपण तो साजरा करतो. हिंदू धर्मीयांचा पवित्र महिना म्हणून देखील या श्रावणाला ओळखले जाते. या महिन्यात अनेक लोक विविध नियम पाळताना दिसतात. आता आपण पाहूया श्रावण महिन्यात जेवणाचे काही विशिष्ट नियम. आपल्याला पाहायला मिळतात, कोणी एक महिनाभर एकच वेळेला जेवतात, कोणी महिनाभर उपवास करतात, कोणी फळच खातात, कोणी मीठ खात नाहीत. यात सर्वात जास्त पाळली जाणारी एक बाब म्हणजे बहुसंख्य घरांमध्ये या महिन्यात मांसाहार वर्ज्य असतो. भगवान शंकराला समर्पित असणाऱ्या या महिन्यात बहुसंख्य घरांमध्ये मांसाहार होत नाही. आता आपण जाणून घेऊया की श्रावणात नक्की मांसाहार का वर्ज्य असतो. आपल्या पूर्वजांनी आपल्या धर्मात कोणत्या ऋतूमध्ये काय खावे आणि काय खाऊ नये हे सुंदर पद्धतीने सांगितले आहे. आपल्या घरात देखील पिढ्यानपिढ्या जेवढे शक्य असतील तेवढे जेवणाचे नियम पाळले जातात. त्यामुळे आजच्या पिढीला देखील याबाबत माहिती असते. आता श्रावणात मांसाहार करू नये याला धार्मिक कारण तर नक्कीच आहे, सोबत वैज्ञानिक कारण देखील आहे. सर्वप्रथम आपण पाहूया वैज्ञानिक कारण. श्रावण महिना हा पावसाळ्यात येतो. पावसामुळे आधीच विविध आजारांनी डोके वर काढलेले असते. शिवाय या ऋतूंमध्ये सूर्यप्रकाश कमी वेळ असतो, किंबहुना तो नसतोच. पावसामुळे वातावरणामध्ये आर्द्रता आणि गारवा वाढलेला असतो. याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपली पचनशक्ती नेहमीपेक्षा अधिक कमी होते. मांसाहार केल्यानंतर तो पचायला नेहमीपेक्षा जास्तच वेळ लागतो. मग हा मांसाहार केल्यास तो पचायला अधिकच जास्त वेळ लागतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार आपल्या शरीरात पचनाचे सम अग्नी आणि मंद अग्नी असे दोन प्रकार असतात. सम अग्नीमध्ये शरीराला अन्न पचवायला 5 ते 6 तास लागतात, तर मंद अग्नीमध्ये अन्न पचायला 7 ते 8 तास लागतात. कमकुवत पचनशक्तीमुळे मांसाहारी अन्न आतड्यांमध्ये तसेच राहून सडण्यास सुरुवात होते.
परिणामी लवकर जेवण न पचल्यामुळे याचा आरोग्यावर वाईट परिणाम होऊ लागतो. त्यामुळे श्रावण महिन्यात या कारणांमुळे मांसाहार टाळला जातो. या दिवसांमध्ये तर अनेक सहकारी पदार्थ खाण्यास देखील मज्जाव केला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यात जे अन्न शरीराला पचवणे कठीण असते ते खाल्ले जात नाही. श्रावण महिन्यात पाण्याचे विविध स्रोत हे मोठ्या प्रमाणावर प्रदूषित होतात. म्हणूनच या दिवसात मासे न खाण्याचा सल्ला दिला जातो. प्रदूषित पाण्यातल्या माशांचे सेवन केल्याने त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. शिवाय वातावरणात आर्द्रता असल्याने जनावरांवर देखील अनेक संसर्ग असतात. म्हणूनच श्रावण महिन्यात मांसाहार टाळण्याचा सल्ला दिला जातो. याशिवाय यामागील अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे श्रावण हा प्राण्यांचा प्रजननाचा काळ असतो. जर या ऋतूमध्ये मांसाहार केला तर त्यांच्या प्रजनन प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो. प्रेग्नंट प्राण्यांना खाल्ल्यास त्याचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होतात. प्रेग्नंट जीव खाल्ल्यास हार्मोनल डिस्टर्बन्स होते. या ऋतूमध्ये आपली पचनक्रिया कमकुवत होते आणि अनेक प्रकारचे संसर्गजन्य आजार पसरण्याची भीती असते. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा वातावरणात जलजन्य आणि हवेतून होणाऱ्या जीवाणूंचं संक्रमण वाढलेलं असतं, अशा काळात या काळात उपवास केल्याने तुमचं शरीर केवळ डिटॉक्सिफाय होत नाही तर तुमचे मनही शांत होते. आपण जे खातो त्याचा परिणाम आपल्या विचारांवर होतो. सात्विक पदार्थांचे सेवन केल्याने आपले मन, शरीर आणि आत्मा यांच्यात संतुलन साधण्यास मदत होते. दुसरीकडे जास्त तेल किंवा मसालेदार अन्न, अतिमद्यसेवन यांच्या प्रभावाने रक्तदाब वाढतो असे वैद्यकीय शास्त्राचेही मत आहे. रक्तदाब वाढल्याने व्यक्तीमध्ये रागाची प्रवृत्ती वाढू शकते.
एकदम छान प्रकार मानवी आहार शाकाहार म्हटले आहे. तसेच मानवी शरीर रचना शाकाहारी प्राणीसारखी आहे. भारतात शेती भरपूर सुखसमृद्ध होती. कृषिप्रधान देश होता. बाहेरून वाळवंटी भागातील मोघल आणि बर्फाळ प्रांतीय ब्रिटिश राजवटीत मांसाहार सर्रास सुरू झाला असेल. मग संमिश्र आहार भारतात सुरू झाला. अर्थात त्यांना हिरवा भाजीपाला दुर्मिळ आहे म्हणून ते शिकार करून खात होते.
हाच प्रकार जंगलात राहणाऱ्या लोकांना सुद्धा लागू आहे. जुन्या काळात लोक खूप हुशार होते. ऋतूनुसार खाद्यपदार्थांमध्ये बदल करून टाकले होते. उन्हाळ्यात रसदार फळे, पाणी भरपूर प्यावे, थंड पदार्थ खाऊ द्या जसे की लोणचे, हिवाळ्यात गरम करून अन्न खायचे, पापड भाजला की खुडा चटणी प्रकार आहेत. पावसाळ्यात पाणी भरपूर उपलब्ध पण गढूळ होते, जमीन ओली असते, हवा दमट असते. स्वयंपाकाला उचित कोरडी लाकडे मिळत नाही म्हणून अन्न शिजवण्याची अडचण येते. तयार खाद्यान्न, साधे अन्नही खराब होते. सामिष अन्न मासे, खेकडे, बोंबील, अंडी, मटण, चिकन आणि इतर प्राणी. सामिष अन्न सुरक्षित आहे की नाही याची खात्री नसते. बुरशी वाढते. अन्न नीट साठवण करताना अडचण यायची. सूक्ष्म जीवजंतू संसर्ग झाला की मोठी साथ पसरत असे, जसे की पटकी व प्लेग. आता ते कळते, जुन्या काळात मात्र कळत नव्हतं. त्यामुळे जुन्या काही प्रथा योग्य प्रथा पाडण्यात आल्या आहेत. पावसाळा सुरू झाला की जड सामिष अन्न वर्ज्य करण्यात आले असून व्रतवैकल्ये करणे आवश्यक करण्यात आले होते. आता धार्मिक कारण बघूया. धार्मिक कारण सांगायचे झाले तर श्रावण महिन्यामध्ये अनेक देवी देवतांचे उपवास आणि पूजा येतात. त्यामागे आपल्या पूर्वजांनी अशी नियोजनबद्ध योजना तयार करून ठेवली आहे की निदान देवी देवतांच्या भीतीने तरी माणूस मांसाहार करणार नाही. जेणेकरून त्यांचे प्रकृतीमान चांगले व निरोगी राहील. हीच शुद्ध भावना आपल्या पूर्वजांची असावी. फक्त त्यांनी त्याला धार्मिक आवरण चढवल्याने आजकाल त्याला जास्त धार्मिक रंग देण्यात आले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.